आज पशु व कृषी प्रदर्शन 2 जानेवारी रोजी 2025मधलं माळेगाव यात्रेमध्ये या ठिकाणी फार चांगला अभिनव उपक्रम शासनाच्या माध्यमातून, समाज कल्याणच्या माध्यमातून राबवला जात आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं व्यसनमुक्ती हा महत्त्वाचा मुद्दा या शासनाच्या माध्यमातून, समाज कल्याणच्या माध्यमातून ऐरणीवर म्हणजे फ्रंटला घेतला गेलेला आहे. तर या ठिकाणी मुख्य अधिकारी व सहाय्यक वगैरे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत मित्रांनो. तर सर, आपलं नाव काय?
माझं नाव मुरलीधर गोडबोले.
बंदच करून टाका. मुरलीधर गोडबोले.
गोडबोले.
आपलं काय आहे परिचय वगैरे?
मी दिव्यांग विभागामध्ये विशेष शिक्षक म्हणून काम करतो. परंतु इथे या योजनेचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी आमची नियुक्ती झालेली आहे. तर या विभागामध्ये दिव्यांगासाठी, महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, मुलींसाठी, मागासवर्गीय मुलांसाठी, मागासवर्गीय मुलामुलींसाठी.
तुमचा मेन अधिकारी कोण, कोणाच्या नेतृत्वात चालू आहे हे शिबिर?
जिल्हा परिषदचे समाज कल्याण अधिकारी साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा विभाग समाज कल्याण अधिकारी साहेब आहेत.
इथले प्रमुख कोण आहेत? इथं आत्ता कोणी आहेत का ते?
आताच येऊन गेले ते, उद्घाटन होईल त्यावेळी ते येतील.
हे समाज कल्याणच्या माध्यमातून जे काही तुमचं आता पथक आहे, गायन वगैरे जे काही कला पथक आहे, हे गावगाव का पोहोचलं नाही आतापर्यंत?
हे व्यसनमुक्ती केंद्राचे हे कलापथक आहे. हे यांचं लोह्याला यांचं एक केंद्र आहे. त्या केंद्राच्या माध्यमातून व्यसनधीन झालेल्या लोकांना ते व्यसनमुक्त करण्याचा प्रयत्न करतात आणि ते व्यसनमुक्त होऊ नये म्हणून त्या कलापथक
केंद्र आहे. व्यसनी होऊ नये.
व्यसनी होऊ नये, व्यसनमुक्त व्हावे त्यासाठी इथं हा कलापथक इथं समाज कल्याणच्या वतीनं आहे आहे.
यांना शासनाच्या माध्यमातून अनुदान वगैरे आहे का? मग ह्यांनी गावगाव जाऊन प्रचार प्रसार करायला पाहिजे का?
असतात ना त्यांचे कॅम्प असतात, गावोगावी त्यांचे कॅम्प असतात.
आतापर्यंत लोहा तालुक्यात किती कॅम्प झालेत?
लोहा तालुक्यामध्ये हे सांगते, ते सांगते.
नमस्कार, मी रविशंकर कापूर आहे. व्यसनमुक्ती प्रकल्प अधिकारी आहे मी.
कुठून?
लोह्यामध्ये आमचा व्यसनमुक्ती 1997 पासून चालू आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 3 ते 4 आम्ही कॅम्प घेतो आणि सर्वे करतो वेगवेगळ्या ठिकाणी. बाजार करतो आम्ही, आठवडी बाजार करतो, रात्रीला कॅम्प घेतो. गावामध्ये जाऊन लोकांना प्रचार आणि प्रसार माध्यमातून व्यसनमुक्त व्हावे म्हणून त्यांना जागृत करतो. असे पॉम्पलेटसुद्धा आम्ही त्यांना देतो आणि आमच्या केंद्रामध्ये 30 दिवसाचा मोफत उपचार देतो त्यांना. राहणं, खाणं, औषध उपचार, रक्त तपासणी, डॉक्टरांचा सल्ला आणि काउन्सिलरचा सल्ला.
हे ठिकाण कुठलं आहे?
सगळं हे शिवाजी चौक, राजाराम नगर, लोहा.
नाही, राहण्याची वगैरे काय व्यवस्था आहे?
राहण्याची व्यवस्था आहे.
नाही नाही, ठिकाण कुठलं आहे मग तेच म्हणालो मी. राजाराम राजाराम नगरमध्ये.
राजाराम नगरमध्ये. शिवाजी चौक, लोहा.
लोहा.
लोहा इथे आहे.
किती रूमचं आहे ते?
हे 30 लोकांसाठी आम्ही अट अ टाइम उपचार देतोय, 30 खाटावर.
किती दिवस ठेवतात त्यांना?
30 दिवस, मिनिमम 30 दिवस आम्ही त्यांना ठेवतो.
30 दिवसात पूर्ण व्यसनमुक्त होतात?
व्यसनमुक्त झाले नाही, आम्हाला वाटलं त्याच्यामध्ये की त्यांना अजून गरज आहे, तर त्यांना आम्ही अजून त्याची कालावधी वाढवतो त्यांच्या घरच्यांना विचारून.
त्यांना मेडिसिन वगैरे काही दिलं जातं का?
मेडिसिन दिलं जातं फुकटमध्ये. डॉक्टर येतात, MBBS doctor येतात, त्यांची तपासणी होते, त्यांची रक्त तपासणी होते, त्याच्यावरून त्यांना औषध उपचार दिला जातो. व्यसन सोडण्याचे दारू सोडण्याचे, तंबाखू सोडण्याचे गोळ्या आहेत. त्याच्यानंतर त्यांची लिव्हर चांगलं व्हावं म्हणून त्यासाठी गोळ्या आहेत. त्यांची ताकद वाढावं म्हणून विटॅमिनच्या आम्ही गोळ्या देतो, कॅल्शियमच्या गोळ्या देतो आणि बरेचसे अजून त्यांना काही असेल दुसरा आजार तर ते पण त्यांना पूरक आम्ही त्यांना औषध उपचार मोफत करतो.
जवळपास लोहा तालुक्यात 6 जिल्हा परिषद सर्कल, 12 पंचायत समितीचे गण आहेत आणि मोठमोठी गावं पण आहेत, 6000, 7000, 8000 लोकसंख्येपर्यंत. आतापर्यंत कुठल्या अशा चांगल्या मोठ्या गावामध्ये आणि किती तुमचे व्यसनमुक्तीचे हे कार्यक्रम झाले?
मला वाटतं आता 97 पासून आम्ही काम करतो सर.
नाही नाही, इथं या चालू वर्षात काही मागच्या वर्षातलं सांगा ना.
हा, जवळपास 150च्या वरती आता झालेले आहेत या वर्षामध्ये.
कालच्या वर्षामध्ये.
या वर्षामध्ये 24.
तर जवळपास वडेपुरी सर्कलमधलं कुठलं गाव आपण केलं की?
वडे जानापुरी केलेलं आहे. वडेपुरी आम्ही ते रत्नागिरी रत्नेश्वरी देवी आहे, तिथं आम्ही नवरात्रीमध्ये कार्यक्रम घेतलेले आहे. सोनखेड झालंय आम्ही तिथे त्या सर्कलमध्ये. त्याच्यानंतर बेड सांगवी आहे. बरेचसे आम्ही नांदेड जिल्हाच करतो पूर्ण.
नांदेड जिल्ह्यात
जिल्हा पूर्णच करतो. परभणी जिल्हा आहे आमच्याकडे.
कलंबर सर्कलमध्ये कुठं कुठं कार्यक्रम झाले तुमचे?
कलंबरमध्ये झालेला आहे स्वतः. हा, लोंढे स्वांगी आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 4 ते 5 आम्ही असे कार्यक्रम घेतो आणि आठवडे बाजार पण करतो आणि रिस्पॉन्स खूप चांगला आहे आमचा इथे.
कुठलं कुठलं व्यसन सोडवण्याचा प्रयत्न आहे?
त्याच्यामध्ये दारू, गुटखा, तंबाखू, आता व्हाईटनर पण या लागले, स्टिक फास्टचे पण या लागले, गांजाचे पण आहेत, असे बरेचसे येतात. आणि कॅटेगरी जी आहे 30 ते 35ची वयोगटाची कॅटेगरी जास्त व्यसनामध्ये आहे. आणि आता नवीन जी यायला लागली ती लहान मुलं जी आहेत 16-17 वर्षाची, जी शाळेमध्ये आहेत, ते मुलं स्टिक फास्ट आणि व्हाईटनर वगैरेचं व्यसन करतायत, ते खूप प्रमाणामध्ये आढळून येतात.
आपण अधिकारी म्हणून आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल तुम्ही जनतेला? व्यसनाधीन किंवा त्या व्यसनात गुरफटलेले कुटुंब जे त्रस्त आहे ह्यांच्यासाठी आपला काय संदेश असेल?
कुटुंबाने व्यसनाधीन याला सकारात्मक बघावं आणि त्याला सपोर्ट द्यावा की बाबा व्यसन तुम्ही करू नका. फक्त त्यांना चिडचिड करून, रागवून त्यांना घरातून बाहेर हाकलून जमणार नाही. त्यांना जवळ घेऊन करायला पाहिजे. आमची सल्ला घ्यायला पाहिजे, आमच्याकडे त्यांचा उपचार व्हायला पाहिजे आणि उपचार झाल्यानंतरही त्यांना आम्ही पोस्ट फॉलोअप करतो गेल्यानंतर घरी की त्यांना आहे ना कसं ट्रीटमेंट द्यायला पाहिजे, त्यांना कामात राहायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे शिस्त लागली पाहिजे. जी शिस्त आहे ती आपण कामात करावी. 9 to 6 हे आपण जर कामात गुंतलो तर ह्या फालतू गोष्टीकडे आपलं जास्त लक्ष जाणार नाही. आणि पालकांची आणि परिवाराची एवढी जिम्मेदारी असायला पाहिजे की त्यांच्याकडे ते लक्ष द्यायला पाहिजे. तुम्ही कितीही काम जरी असलं तरी त्यांच्याकडे लक्ष द्यावं त्यांनी.
सर, माझं एक विनंती आहे की सहज म्हणून आपल्याशी संपर्क करून मार्गदर्शन किंवा ते व्यसनमुक्ती केंद्रात पाठवण्यासाठी आपल्याला काही मोबाईल नंबर वगैरे सांगता येईल काय, प्रकल्प अधिकारी म्हणून?
हो. माझा स्वतःचा नंबर घ्या. मी रविशंकर कापूरे, प्रकल्प अधिकारी, राजीव हेल्थ व्यसनमुक्ती केंद्र व पुनर्वसन केंद्र, लोहा, जिल्हा नांदेड. माझा मोबाईल नंबर आहे 9518352980.
नांदेड जिल्ह्यातील कुठलीही जनता आणि कुठलंही कुटुंब असेल, जर आपला व्यसनाच्या अधीन गेलेला व्यक्ती, कुटुंबातला कुठलाही व्यक्ती असेल, जर त्याला आपल्याला खरंच त्याला व्यसनापासून दूर न्यायचं आहे आणि कुटुंब प्रगतीपथावर न्यायचं आहे, तर आपण सरांशी यांच्या कॉन्टॅक्टवर कॉन्टॅक्ट करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली व्यसनमुक्ती शिबिराला पाठवावं किंवा काही औषधोपचार घेता येत असतील तर त्या पद्धतीचं सरांचं मार्गदर्शन घ्यावं. या ठिकाणी मी तुमचे काही हे डायलॉग्स वगैरे दाखवू शकतो. पहा मित्रांनो, व्यसनमुक्ती केंद्राचं अशा पद्धतीने या ठिकाणी पथक आहे, गायन वादक पथक आहे, त्यांचे वेगवेगळे बॅनर्स वगैरे आहेत, पाहून घ्या मित्रांनो. समाज कल्याण अंतर्गत हे काम चालते. सर, किती कर्मचारी आहेत आपल्या लोहा ऑफिसला? लोहा ऑफिसला किती कर्मचारी आहेत? 16 लोक कामात आहेत व्यसनमुक्तीच्या. ठीक आहे, धन्यवाद सर.